हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आज संकष्टी चतुर्थी आहे, तर सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजलेले आहे 7 संध्याकाळच्या आणि मी आता अर्धा तास झालं सगळे भाज्या वगैरे घेऊन आले. आता तुम्ही बघितलंच, भाज्या थोड्याफार आणल्या, जास्त आणल्या नाही आहेत. तरीसुद्धा ना पालक, मिरच्या, गाजर आणि वाटाणे, तूर वगैरे असं आणलं आहे सगळं. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि तर गुरुवारचं पण सगळं जे काय साहित्य लागतं, फळं वगैरे, हार, फुलं, गजरे, ते पण मी सगळे घेऊन आले आणि आता इथेच ठेवले, मी तुम्हाला दाखवलंच मी, तर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे अजून. तर म्हटलं की चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि सकाळपासून काही सुरुवात करता आलीच नाही व्हिडिओला. आता ना वाटाणे सोलायला घेतले, तर आज बेत आहे व्हेज बिर्याणीचा, ते का म्हणून सांगते. तर आज ना चतुर्थीसुद्धा आहे, पण चतुर्थी कशी दर महिन्यालाच असते, तर काय असं व्हेज बिर्याणीचा असा बेत होत नाही. नॉर्मली आपलं चपाती भाजी वगैरे असं काय असेल तेच असतं. पण आज नीलनं सांगितले व्हेज बिर्याणी बनवायला, त्याच्या खूप आवडीची आहे आणि त्याला विचारूनच आज मी बनवते. त्याला विचारूनच का, तर आज ना नीलचा बर्थडे आहे म्हणून आज सगळं त्याच्या आवडीचं बनवायचं आहे. तर आज चतुर्थीसुद्धा आहे आणि नीलचा बर्थडे पण आहे आणि मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर नीलचा जन्मसुद्धा ना मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारी झाला होता <laughs> आणि यावेळेस तिसऱ्या गुरुवारच्या आदल्या दिवशी त्याचा बर्थडे आला आहे आणि तो सुद्धा खूप छान ह्याच्यावरती आला आहे, मुहूर्तावर, चतुर्थीच्या दिवशी आला आहे. तर आज खूप मस्त छान दिवस आहे, नीलचा बर्थडे आहे, चतुर्थी आहे, तर असं सगळं आहेच. दिवसभर काय काहीच मी शूट वगैरे काही घेतलं नाही, पण म्हटलं की चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करत जा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं ना की तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील, त्याच्यामुळे काय होईल तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील. नील माझ्या पाठीचा इथे, तर तो देवाला बत्ती लावतोय, कारण आता संध्याकाळच्या 7 वाजलेत. अंशू बसलाय आणि तर चला आता व्हेज बिर्याणीची सगळी मी तयारी करून घेते, भाज्या पटकन निवडून घेते सगळ्या, मग व्हेज बिर्याणी वगैरे बनवून घे. तर बिर्याणीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली डिटेल्समध्ये, आता तरी नाही करणार कारण बनवेपर्यंत सगळं होईपर्यंत टाईम लागेल. अजून केक वगैरे काही आणलेलं नाही आहे. साधं सिंपल बर्थडे आहे, जास्त काही जोरात नाही आहे, पण जो काय आहे तो खूप छान असणार आहे. सकाळी मी तुम्हाला दुपारी व्हिडिओ अपलोड केला आणि जर तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल ना तर नक्की बघा आणि खूप छान व्हिडिओ आहे. आणि भाकरी वगैरे 4 धान्यांची मी भाकरी बनवून दाखवली, म्हणजे दळून वगैरे आणून त्याचं पीठ बनवून. तर नक्की व्हिडिओ बघा, खूप छान आहे. त्याचे बेनिफिट्स आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. तर चला आता जास्त काही बडबड करत नाही मी, व्हिडिओला सुरुवात करते आणि ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ करून निवडून ठेवून देते, जेवढ्या पाहिजे तेवढ्या घेते आणि मग नंतर जो काही व्हिडिओ असेल ते असेलच. तर चला,
आज खूप कामं आहेत मला, तुम्हाला पुढे जाऊन व्हिडिओमध्ये सगळं काही समजेलच, तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ह्या शेंगा आहेत ना मटारच्या, तुरीच्या, त्या सोलून ठेवायच्या आहेत, कोथिंबीर खोडून ठेवायची, पालकची भाजीसुद्धा खोडून ठेवायची आहे. म्हणजे ते कसं सगळं स्वच्छ करून ठेवलं ना फ्रीजमध्ये तर व्यवस्थित राहतं पण, नाहीतर मग असंच ठेवलं ना तर खराब होऊन जातं. तर मला अजून ते निवडून वगैरे सगळं घ्यायचं आहे, मी तसंच हॉलमध्ये ठेवून आले. पण बिर्याणीसाठी जेवढ्या काय भाज्या लागतील ना तेवढ्या थोड्या थोड्या स्वच्छ करून घेऊन आले, धुतल्या वगैरे ना. आता त्याच्यावरती ना मसाला टाकायचा आहे. तर बिर्याणी ना मी आज लेयर्सवाली नाही बनवणार आहे, झटकीपट बनवणार आहे. म्हणजे पुलाव कसा असतो त्या टाईपमध्ये बनवणार, पण प्रोसेस जी काय असेल ना ती सगळी बिर्याणीचीच असणार आहे. आणि व्हेज बिर्याणीची रेसिपी तुम्हाला मी डिटेल्समध्ये शेअर केलेलीच आहे. तर इथे मी आज ना जास्त भाज्या नाहीत घेतलेल्या, फक्त फ्लावर, मटार, फरसबी आणि ना एक शिमला मिरची घेतली, कांदा, टोमॅटो वगैरे घेतले. आणि त्याच्यावरती ना आता मी किचन किंग मसाला घातला आहे, गरम मसाला घातला आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, मीठ, हळद आणि ना कसुरी मेथीसुद्धा घातलेले आहे. तर असे सगळे मसाले घालायचे आणि एक अर्धा लिंबू पिळायचा, दही घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. हे सगळं मी घालून घेते आणि मिक्स करून छान ठेवून देणार. आता मी ना इथे चहासुद्धा बनवायला ठेवला आहे, कारण चहा पिले नव्हते आणि कंटाळा आला ना की थोडासा चहा घेतला तर बरं वाटतं ना, म्हणून थोडासा चहा पण ठेवलेला. पण म्हटले की आता पहिल्या भाज्यांना सगळे मसाले लावून घेऊया आणि नंतरच मग चहा पिऊया. तर चहाचा गॅस बंद केला आहे मी, चहा झालेला होता. तर तुम्ही बघू शकता इकडे मी सगळ्या भाज्यांना ना मसाले वगैरे लावलेत, पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा घातले. तर चहा वगैरे पिले आणि मसाले तोपर्यंत चांगले मुरले भाजीमध्ये आणि बरंचसं थोडंफार काम केलं आणि त्याच्यानंतर बिर्याणी बनवून घेतली. तर तुम्ही बघू शकता मी आज पुलाव टाईप बिर्याणी केली, पण प्रोसेस सगळी बिर्याणीचीच होती. झटकीपट अशी बिर्याणी होती आणि ही सुद्धा बिर्याणी ना खूप छान लागते, नंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर आता बिर्याणी शिजते तोपर्यंत म्हटलं की चला बड्डे करून घेऊया, केक आणलेला होता. तर सगळी तयारी वगैरे केली होती. आम्ही फक्त चौघांमध्येच बर्थडे वगैरे करतो आता हल्ली, कारण काय आता मुलं मोठी झालेत आणि एवढे काय जोराने बर्थडे करायचे एवढे काय त्यांनासुद्धा काय एवढं वाटत नाही, त्याच्यामुळे मग गर्दी अशी नकोच वाटते, आपलं आपलं केलेलंच बरं असं वाटतं. तर माझा हा ड्रेस आहे ना तुम्हाला खूप असा ढगळा ढगळा दिसत असेल, कारण ना त्याला मी अजून फिटिंगच केलेला नाही आहे. आणि घातल्यानंतर ना शूट वगैरे झाल्यानंतर मी बघितलं, पण मलाच ते कसं तरी विचित्र दिसत वाटलं, पण आता काय पर्यायच नव्हता, सो मी तसंच ठेवलं. आता असू द्या, ते फिटिंग वगैरे केलेली नाही आहे ना, त्याच्यामुळे ते खूपच ढगळं वाटते. आणि तर आम्ही तिघांनी ना नीलला ओवळलं वगैरे, ऑप्शन वगैरे केलं आणि केक वगैरे कटिंग केला आणि साधा सिंपल स्वीट असा बर्थडे त्याचा साजरा केला. तर केक वगैरे खाऊन झाला, मी तरी नव्हता खाल्ला कारण चतुर्थीचा उपवास होता माझा. आता हे ना कोशिंबीर बनवायला ह्यांनी घेतली. कोशिंबीर वगैरे बनवून झाल्यानंतर ना आता आम्ही जेवायला बसलो आहे सगळे. तर तुम्ही बघू शकता बिर्याणी खूप मस्त झाली होती, झटकेपट एकदम छान होते आणि सगळे जेवायला बसलो आहे. अंशू जसा खातोय ना त्या अंदाजावरनं तुम्ही ओळखू शकता की बिर्याणी काय भारी झाली होती. तर सगळी प्रोसेस तीच करायची, फक्त असं सगळं मिक्स टाकायचं, लेयर्स लावत नाही बसायचं. गडबड झाली ना की हा बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यानंतर ना जेवण खाऊन झालं, भांडी वगैरे झाली, सगळं मी काम उरकून घेतलं, कारण मला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं होतं. मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलेलंच होतं ना की माझ्याकडे लक्ष्मी आईचा मुखवटा आहे, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा आहे, पण त्याच्यावरती मला थोडी कलाकुसर करायची आहे, तर म्हणून मी 2 गुरुवार नव्हता लावलेला, पण मला ना तर नंतर वेळ पण नाही मिळाला आणि करताच नाही आलं, तर मग मी आज हे करून घेतलं. तर देवी आईच्या मुखवट्यावरती ना मी असे थोड्या लडी असतात ना डायमंडच्या, त्या लावल्या, नंतर मोती लावले आणि स्टोन्स असतात ना तर ते सुद्धा लावले आणि खूप छान असा मुखवटा मी सजवून घेतला आहे देवी आईचा. तुम्हाला सगळा मुखवटा तयार झाला ना की दाखवेन आणि खूप छान म्हणजे मस्तच झाला. मला हे सगळं करायला ना माझे 2 ते 3 तास गेले, पण देवी आईचा मुखवटा खूप मस्त आणि सुंदर तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतेच पुढे जाऊन.
बघितलं ना, खूप छान असा मुखवटा तयार झालेला आहे देवी आईचा आणि खूप मस्त दिसते. पण अजून ना थोडंसं काम बाकी आहे, थोडेसे मला ना ह्याच्यामध्ये चेंजेस करायचे आहेत, तर ते काय मी चेंज करणार आहे आणि काय थोडं छोटं मोठं काम राहिले ना, पूर्णपणे झाला ना हा मुखवटा तयार तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. मी थोडेफार चेंजेस पण करणार आहे आणि थोडंसं हलकं फुलकं काम पण बाकी आहे, तर सगळा पूर्णपणे तयार करून घेईन आणि चेंज करून घेईन जे काही चेंज करायचं आहे ते. आणि तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की हा मुखवटा मी दाखवेन. आणि तर आता ना गुरुवारच येते, तर गुरुवारच्या पूजेमध्येच मी तुम्हाला हा मुखवटा दाखवेन. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा, आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते सुद्धा मला सांगा आणि देवी आईचा मुखवटा कसा दिसतोय हे तर मला नक्की नक्की सांगा. तर चला आता उद्या भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.